नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये लोककथा आणि संस्कृती. आज आपण ऐकणार आहोत एका अशा राणीची गोष्ट जिने तलवार कमी पण न्याय, दया आणि बुद्धी जास्त वापरली. ती राणी होती मालवा राज्याची माता अहिल्यादेवी होळकर. खूप वर्षापूर्वी महाराष्ट्रात चोंडी नावाचं एक छोटंसं गाव होतं. त्या गावात एक साधी पण फार हुशार मुलगी राहत होती. तिचं नाव होतं अहिल्या. एक दिवस गावात लग्न होतं. सगळे लोक आनंदात होते. अहिल्या मात्र शांतपणे देवाची पूजा करत होती. तेवढ्यात मालवा राज्याचे सरदार मल्हारराव होळकर तिथून जात होते. त्यांची नजर त्या लहानशा मुलीवर पडली. इतकी लहान तरी तिच्या डोळ्यात ज्ञानाचा प्रकाश दिसत होता. मल्हाररावांना कळून चुकलं, ही मुलगी साधी नाही, फार खास आहे. पुढे अहिल्यादेवींचं लग्न खंडेराव होळकरांशी झालं. पण नियती कठीण परीक्षा घेते. खंडेरावांचा युद्धात मृत्यू झाला. अहिल्या फार दुःखी झाल्या, पण त्यांनी हार मानली नाही. काळ बदलला आणि एक दिवस अहिल्यादेवी मालव्याच्या राणी झाल्या. पण त्या सोन्याच्या सिंहासनावर बसून आराम करत नव्हत्या. शेतकऱ्यांसाठी पाणी, गरिबांसाठी न्याय, मंदिर, धर्मशाळा, घाट, स्त्रियांसाठी सन्मान. त्या रोज सकाळी लोकांचे प्रश्न ऐकत. कोणी शेतकरी, कोणी व्यापारी, कोणी विधवाबाई, सगळ्यांसाठी राणीचं उत्तर एकच, ते म्हणजे न्याय. एक लोककथा सांगते, एकदा एका गरीब माणसाची गाय रस्त्यावर मारली गेली. गाडी राणीच्या राज्यातली होती. लोक घाबरले, पण अहिल्यादेवी म्हणाल्या, चूक माझ्या राज्याची आहे, शिक्षा पण राज्यालाच होईल. अशी न्यायप्रिय राणी क्वचितच मिळते. त्या स्वतः साधं जीवन जगत, साधे कपडे, साधं अन्न, पण मन मात्र सोन्यासारखं. अहिल्यादेवी गेल्या, पण त्यांनी उभारलेली मूल्य आजही जिवंत आहे. तर छोट्या मित्रांनो, ह्या गोष्टीतून आपण काय शिकलो? मोठं होण्यासाठी मुकुट लागत नाही, राजा राणी होण्यासाठी मन मोठं असावं लागतं. न्याय, दया आणि प्रामाणिकपणा हाच खरा धर्म. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर तुमच्या मित्रांना नक्की सांगा आणि आमच्या लोककथा आणि संस्कृती पॉडकास्टला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन गोष्टीसोबत. तोपर्यंत छान राहा, गोड स्वप्न पहा.